नमस्कार मंडळी, मी वीरेंद्र, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा स्वागत करतो. तर आपल्याला माहीत आहे की सध्या पावसाचं वातावरण सुरू झालेलं आहे. तर मग काय, मी आणि विक्रम लगेच निघालो पन्हाळ्याच्या दिशेने. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि
असेच तुम्हाला कोल्हापूर नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि व्हिडिओ माझं जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन लोकांपर्यंत माझा व्हिडिओ पोहोचेल.
त्याचप्रमाणे माझा युट्यूब चॅनल हे नवीन यूट्यूब चॅनल आहे. ज्या आधी चॅनल जे होतं ते हॅक झालेलं आहे. म्हणजे हॅक झालं म्हणजे ते कोणता माझा मोबाईल हॅक करून ते जीमेल अकाउंट पासवर्ड काढून घेतलं, त्यामुळं मला ते नवीन ओपन करता आलं.
भावांनो, सध्या मी पन्हाळगडावर पोहोचलो आहे, पण इथं जास्त पाऊस असल्यामुळे जरा मी थांबलो झाडाच्या खाली. आता इथं पुढचं ट्रॅकिंग आपल्याला सुरू करायचं आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग चांगला होणार आहे. भावांनो, हा बाजीप्रभू देशपांडेचा पुतळा आहे. इथला मेन म्हणजे इथलं सुरू होतो आपला पन्हाळगड किल्ला. इथं प्रवास आपला सुरू होतो आणि इथं खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असतो पर्यटन स्थळ असल्यामुळे. आता इथं पुढे आपल्याला ट्रॅकिंग करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
भावांनो, किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करायच्या आधी आपण इथं बोर्ड लावलेला आहे. बोर्डामध्ये असं लिहिलं आहे की या किल्ल्याला एकूण 3 दरवाजे आहेत. तर माहिती पण कोरलेली आहे. माहिती आपण वाचून आपल्याला गडामध्ये प्रवेश करायचा आहे. तर चला आपण बघूया.
आपण महाराजांच्या किल्ल्यामध्ये पण प्रवेश केलोय. इथलं काय माहिती आपल्याला माहीत नाही, कारण मी दिवसा पहिल्यांदा आलोय. तर रात्री भरपूर वेळ आलोय, पण रात्री आलोय मी, दिवसात आलेलो नाही. आणि चष्मा पण आणलाय. खूप खतरनाक म्हणजे व्हिडिओ आपण करणार आहोत आणि माहिती पण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहे.
तर मंडळी, किल्ले पन्हाळगड हा किल्ला कोल्हापूरच्या 20 किलोमीटर अंतरावर आहे व समुद्रसपाटीपासून 977.2 मिलीमीटर उंचीवर आहे. पन्हाळा हे मनमोहक किल्ल्यामुळे इतर डोंगरामुळे करड्या किंवा पांढऱ्या रंगाचा वारसा येथे जपला आहे.
त्याचप्रमाणे हा किल्ला राजा भोज यांनी 1178 ते 1209 मध्ये बांधला आहे व या डेक्कन किल्ल्यामध्ये सर्वात मोठा किल्ला मानला जातो.
किल्ल्यामध्ये सर्वात मोठा किल्ला मानला जातो. हा किल्ल्याचा बांधण्याचा मेन उद्देश म्हणजे कोल्हापुरातल्या म्हणजे कोल्हापुरावर लक्ष ठेवण्याचा असावा, असं इथल्या लोकांचं असं म्हणणं आहे. इथल्या लोकांना आता जाणून घेतलोय मी. आता पुढे आपण हळूहळू माहिती जाणून घेऊया, आपल्याला काय माहीत नाही आहे. मी पहिल्यांदा आलो पन्हाळा किल्ल्यावर. चला, हा पन्हाळगड किल्ल्याचा हा तटबंदी आहे बघा. इथून लांब लचक तटबंदी आहे. खूप सुंदर असं वातावरण आहे, निसर्गरम्य, आणि सध्या पाऊस पण नाही आहे. खूप छान वाटलं बघा इथे येऊन. मला वॉशरूमला पण आलो आहे, पण वॉशरूम इथं कुठे ते हुडकायला लागलं, अजून मला गावाय नाही. मला खूप जोरात वॉशरूम आलं आहे बघा. आता वॉशरूमला जाऊन पुढचं आपण ट्रॅकिंग सुरू करणार आहोत. चला, प्रमाणे इथं आल्यावर की नाही आपण गड स्वच्छ ठेवायचा आहे आणि महाराजांचा इतिहास जाणून घ्यायचा आपल्याला. प्लीज तुम्ही तर इथं जाणून घ्या आणि गड स्वच्छ वगैरे ठेवा, कारण महाराजांचा इतिहास आणि त्यांनी किती लढले आपल्या म्हणजे रेससाठी, स्वराज्यासाठी, हे सगळं आपल्याला माहिती जाणून घेण्यासाठी असतं तरुण पिढीला. चला भावांनो, हा पाणी कुठनं येतो काय माहीत नाही. शक्यतो या डोंगरातनं पाणी येत असावा असं मला वाटतं की पाणी प्यायचं असावा. खूप थंडगार पाणी असणार आहे. तुम्ही कधी जर आला असेल तर मला कमेंट करून सांगा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
भावानो, पश्चिम दरवाजाच्या बाहेरच्या बाजूने हा छोटासा असं इथं कचरा कुंडी केलेला आहे लोकांनी इथलं. त्याच्यावर खूप मला दुर्दैव वाटलं की महाराजांच्या किल्ल्याचा कचरा टाकतात. प्लीज तुम्ही आल्यावर इथं प्लीज असं कचरा टाकू नका. महाराजांचा गड तुम्ही स्वच्छ ठेवण्याचं काम करा. आणि ते बरेच असे अवशेष सापडतात की महाराजांच्या जे छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला म्हणजे याचा इतिहास इथं लाभलेला आहे.
त्याचप्रमाणे हा गडावर छत्रपती
आणि पूर्ण तुम्हाला कळकळीची विनंती करतो की प्लीज तुम्ही आल्यावर की नाही इथं कचरा टाकू नका, स्वच्छ ठेवायचं तुम्ही काम करा.
जेवढं तुम्ही स्वच्छ ठेवाल तेवढं आपलं संस्कृती परंपरा हे जपून टिकून राहील.
चला तर मग आपण या
किल्ल्याचे जरा वैशिष्ट्य आपण जाणून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराजांनी आठवण करून देणारा पन्हाळा किल्ला एक ऐतिहासिक किल्ला आहे व सिद्धी जोहरने शिवाजी महाराजांना पन्हाळा गडावर 4 महिने वेढा घातला होता आणि पावसाच्या रात्रीच्या वेढ्यातून सुटून शिवाजी महाराज विशाळगडाकडे रवाना झाले. सिद्धी जोहरने त्याचा पाठलाग करून तेव्हा वीर बाजीप्रभू देशपांडे यांनी पावनखिंड येथे त्याला आटवले व त्यामुळे शिवाजी महाराज सुरक्षित विशाळगडावर पोहोचू शकले. परंतु बाजीप्रभू देशपांडे यांचे धरातीर्थ पडले व यांचे मरण पावले.
स्टॉप कर. पावना किल्ल्यातल्या आतनं एक पायरी आहे, त्या पायरीनं आपण वर जात आहोत, म्हणजे बुरुजाच्या वर जे तटबंदी आहे त्या तटबंदीच्या वर आपण जात आहोत. हे बघा, खूप निसर्गाचं वातावरण आहे पन्हाळगडचा, खतरनाक व्ह्यू आहे बघा. तुम्ही कधी आला असाल कधी नक्की. विक्रम, तुला काय आवडते तो कोल्हापुरात येऊन, म्हणजे पन्हाळगड किल्ल्यावर येऊन?
खूप छान वाटत आहे. निसर्ग खूप सुंदर, छान शांत वातावरण.
आणि हा किल्ला बांधण्याचा उद्देश काय असेल?
कोल्हापूरवरती लक्ष ठेवण्यासाठी, परत धान्य पुरवठा करण्यासाठी पन्हाळगडाची निर्मिती केलेली आहे.
खूप छान छान. बर बर. भावानी थोडं थोडं काय होईना जरा माहिती सांगण्याचा प्रयत्न केला.
त्याचप्रमाणे या इमारतीमध्ये अशाच प्रकारची आणखी एक इमारत आहे, त्याला सज्जाकोठी म्हणतात. 1500 ADमध्ये ही इमारत आदिलशहाने यांनी बांधली होती. छत्रपती शिवाजी महाराज व त्यांच्या पुत्र संभाजी महाराज यांनी कैदीत घातले होते, जे योग्य संधीचा फायदा घेऊन छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज फरार झाले.
भावांनो, जिन्ना उतरताना मी बोलता बोलता त्या व्हिडिओमध्ये मग डोक्याला खूप मोठ्या प्रमाणात लागलेलं आहे, खूप दुखा लागलं बघा. मी बघितलं नाही व्हिडिओ करता करता. चला आता बाहेर जाऊया.
भावानं, व्हिडिओ शूटिंग करता करता माझ्या डोक्याला पण लागलं, खूप दुखत होतं, तरी पण जरा पुढे घेऊन जरा व्हिडिओ ट्रॅकिंग कर व्हिडिओ वगैरे केलं मी, कारण मला तुमच्यापर्यंत ही माहिती मला पोहोचवायचं आहे.
आणि हा किल्ला
मध्ये आजही छत्रपती शिवाजी महाराजांचं अस्तित्व आहे हे मात्र जाणीव होते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे आहे की त्यांनी आपल्या स्वराज्याची राजधानी असलेले राजगड, रायगड आणि शिवनेरी इथे त्यांना आपलं लहानपण घालवले व पन्हाळा एक असा पन्हाळगड एक असा गड आहे की जेथे त्या काळी फक्त शिवाजी महाराजांनी 500 रहिवासी ठेवलेले होते व या किल्ल्यामध्ये एक अंबरखाना आहे, म्हणजेच धान्य साठवून ठेवण्याची क्षमता.
प्रमाणे गड आहे.
कठोर या त्याची धान्य साठवून ठेवण्याची क्षमता 5000 पाऊंड इतकी आहे व एक प्राचीन स्थळ 1701मध्ये औरंगजेबाने हा गड काबीज केला आणि येथून मग मुघल बादशाह यांच्याकडून इंग्रज कार्यकर्ता सर विल्यम नीस त्यांच्या हाती हा गड सुपूर्द करण्यात आला व काही महिन्याने पंत अमात्य रामचंद्र यांच्या सेनाने हा किल्ला काबीज केला.
त्याचप्रमाणे सुद्धा आहे.
त्यांचे स्पष्टीकरण स्वराज्य दंत पुस्तकामध्ये आहे. 1782मध्ये याचा राज्यकारभार कोल्हापूर मुख्याध्यापकाकडे सोपवण्यात आला. प्रवेशद्वार डाव्या बाजूला या ठिकाणी हिरवे आणि पांढरे दगडे पाहायला मिळतात.
तीन दरवाजापर्यंत हा मार्ग पश्चिमेला सरळ 400 मीटर जाणे आदिलशहा पद्धतीचे हे एक लष्कराचे कौशल्यपूर्ण उदाहरण आहे. प्रवेशद्वार चौकात खंडाच्या रेषेने उपखंडे आहेत. त्याच्या वरणी गणपतीच्या व इतर देवी देवतांच्या मूर्ती आहेत.
गड आम्हाला फिरून झाल्यावर आम्हाला खूप भूक लागला होता आणि इथं फेमस म्हणजे झुणका भाकर. झुणका भाकर खायला मी मातोश्री नाश्ता सेंटरमध्ये गेलो. तर खूप छान प्रकारे नाश्ता सेंटर आहे आणि मला खूप आवडलं झुणका भाकर आणि खूप खाल्लं मी इथं आणि निघालो आम्ही घरच्या दिशेने. म्हणून तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही जर कधी आलात तर मातोश्री नाश्ता सेंटरमध्ये नक्की भेट द्या. खूप चांगल्या प्रकारे नाश्ता सेंटर आहे इथं आणि झुणका भाकर, दही आणि खरडा असं इथं मेनू आहे. खूप मला छान वाटलं.